नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
ताई, अजितदादा गटातून शरदचंद्र पवार गटात प्रवेश झाला, आता तुतारी तुम्ही वाजवणार का लंके साहेब तुतारी वाजवणार?
ते साहेबांनी अजून मला काही सांगितलेलं नाही, पण दोघांपैकी एक उमेदवार नक्कीच आहे लंके घराण्यातला.
म्हणजे नक्की तुतारी तुम्ही वाजवणार आहेत का लंके साहेब वाजवणार आहेत?
ते मला अजून सध्या तरी काही सांगता येत नाही, पण एवढ्यात कळेल आता कोण वाजवणार, लंके साहेब का मी. पण दोघातून एक जण आहे फिक्स.
परंतु दोघापैकी.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.